आता वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत मिळणार, अर्थमंत्र्यांकडून मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाचा आज दुसरा दिवस असून अर्थमंत्री ajitpawar यांनी विधिमंडळात राज्याचा अर्थसंकल्प मांडला. विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आल्या असल्याने या अंतरिम अर्थसंकल्पात अनेक घोषणांचा पाऊस पडला. या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा अजित पवारांनी केलेली आहे. या अंतर्गत प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 मोफत गॅस सिलेंडर मिळणार असल्याची घोषणा त्यांनी केली. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल हा अभंग म्हणत अर्थमंत्री ajitpawar यांनी 2024-25 सालचा अर्थसंकल्प सादर करण्यास सुरुवात केली. त्यांची पहिली महत्त्वाची घोषणा वारकऱ्यांसाठी होती. प्रतिदिंडी 20,000 रुपयांचा निधी देणार. देहू आळंदी पालखी मार्गावरील सर्व वारकऱ्यांचं आरोग्य तपासणी केलं जाणार. वारीचा प्रस्ताव युनेस्कोकडे पाठवणार असल्याचं अजित पवारांनी सांगितलं आहे.
32 घरांसाठीचे काम प्रगतीपथावर आहे. स्वयंपाकांच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या इंधनाचा आणि महिलांच्या आरोग्याचा फार जवळचा संबंध असतो. महिलांच्या आरोग्याच्या नेहमीच तक्रारी कमी करायच्या असतील तर त्यांना स्वच्छ इंधन पुरवणं ही आपली जबाबदारी आहे. LPG गॅसचा वापर त्या दृष्टीने सर्वात सुरक्षित असल्याने या इंधनाचा वापर वाढवला पाहिजे. गॅस सिलेंडर प्रत्येक घराला परवडेल यासाठी प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला 3 गॅस सिलेंडर मोफत देणारी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना मी आज जाहीर करत आहे. ही योजना पर्यावरण संरक्षणाला सहाय्यभूत ठरेल आणि 52,16,412 लाभार्थी कुटुंबांना या योजनेचा लाभ देण्यात येईल.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.